हाय हॅलो नमस्कार, मी Gayatri Satpute तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर आज काय स्पेशल आपला ब्लॉग असणार आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळेलच, पण तरी मी सांगणार आहे. तर चला, आज मातृपितृ दिन देखील आहे, Valentine day देखील आहे आणि अजून एक दिवस या म्हणजे या दिवसाला अजून एक दिवसाने ओळखलं जातं, तो म्हणजे ब्लॅक डे, काळा डे. तर चला, आज कोणता डे आपण स्पेशल सेलिब्रेट करणार आहोत ते देखील मी तुम्हाला सांगितलं की आपण मातृपितृ दिन हा सेलिब्रेट करणार आहोत आणि त्याचाच आपला ब्लॉग देखील आजचा असणार आहे. तर स्पेशल आज आपल्याकडे कोण आले ते देखील मी तुम्हाला दाखवते. ही आहे माझी मोठी बहीण, तिला देखील आज स्पेशल आपण आज त्या दिवशीच बोलवून घेतलेला आहे, कारण आम्ही तीन बहिणी एक भाऊ असं चौघजण मिळून आम्ही आज ह्या वर्षीची पूजा छान अशी करणार आहोत. मागच्या वर्षीच तुम्ही माझा ब्लॉग देखील पाहिला असेल आणि शॉर्ट व्हिडिओ देखील मी टाकला होता, तो देखील पाहिला असेलच. तर त्या दिव त्या तर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण स्पेशल बोलवलेला आहे दाजी आणि माझ्या दिदूला, तर ही आहे ती. तर तुम्हाला मी पहिल्यांदाच भेटवते आहे, नंतर मी तुम्हाला एकदा नवीन आपण व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये मी माझ्या घरातल्या सर्वांची ओळख करून देईल. तर चला आता तिला बोलायला लावूया आपण थोडंसं. बोला काहीतरी बोला, लाईक करा, शेअर करा, सांगा की सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ओके चला, अजून थोडं नवीन आहे ना, लवकर समजत नाही बोलायला, मलाही तसं होतं त्यामुळं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्किप न करता पहा. आणि अजून चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया थोड्या वेळानंतर. तर पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे, तुम्ही नंतर लवकर लवकर जा आणि लवकर लवकर पहा. चला,
तर त्यानंतर आज आपण Shivjaynti स्पेशल फोटोशूट करणार होतो पिल्लू आणि माझं. तर माझा लुक पाहिला असेलच, पूर्ण तयार झाल्यावर देखील तुम्हाला दिसेल. त्यानंतर क्रियांशी तर तयार होते, तो त्याच्या हातानेच करत होता, त्याला खूप मज्जा वाटत होती आणि एन्जॉय देखील त्याला होत होता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटला पिल्लूचा लुक देखील तुम्हाला दिसेलच. त्या दिवशी भरपूर असं सेलिब्रेशन झालेलं आहे, तर व्हिडिओला देखील मज्जा येणार आहे आणि खूप छान असा व्हिडिओ देखील आपला होणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात क्रियांची तलवारसोबत म्हणजे त्याच्यावाली मस्ती नाही म्हणू शकत, पण थोडंसं चालू आहे.
दे बाप्पाकडे बघ आता, बघ दे बाप्पाकडं हास.
नंतर ना त्याला फोटोशूट इथं त्याचं स्टार्ट होतं आणि त्यानंतर इथं माझं देखील फोटोशूट चालू आहे. हे नॉर्मल घरीच आपण शूट केलेलं आहे.
काहीतरी काही बोल.
काय बोलू? हाय, कसे आहात?
हाय, छान आहे. आज काय ते
त्यानंतर इथं तुम्ही माझी मोठी बहीण बघू शकता, ती माझ्या छोट्या बहिणीला भेटायला आली होती, म्हणजेच आपल्या बाळाला भेटायला आलेली आहे. तर चला, त्यानंतर बाळाला भेटायला आल्यावरती तिने काय काय आणले ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि इथं तुम्ही आमच्या मज्जा किंवा आमच्यावाले जे चालू आहे गोसिप ते पाहू शकता.
या ना खाली बघा ना कस काय आहे लेक तुमची.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
ओ काय दिसते त्यांनी बघितलीच नाही अजून. हा गाडी येते ना.
तर त्यानंतर आम्हाला झालेली आहे छोटीशी राणी, परी राणी किंवा एक छोटीशी मुलगी, कारण आत्तापर्यंत तर मुलंच झालेले आहेत, किट्टूनंतर न मुलगी झालीच नव्हती. त्यानंतर त्यामुळे सर्वांनाच खूप जास्त आनंद देखील आहे आणि तिच्यासाठी काय करू काय नाही असंच देखील सर्वांचंच आहे. तर तिला सगळंच असं खेळणी, ड्रेस, गादी झोपायची, त्यानंतर सोनं नाणं वगैरे असं सगळ्या गोष्टी ती घेऊन आलेली आहे. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पाहू शकतातच. तर मी सांगत नाही आहे, पण तुम्ही इथे पाहू शकतात व्हिडिओमध्ये तिने काय काय आणलेले आहे ते.
आता तिकडे बघ, मावशीकडे बघते. अभ्यासात हुशार नाही का माझा भाऊ? आहे ना बाबड्या? हे कपडे घाला आता.
आणि असं म्हणतात की मुलगी ही बापावरती जाते किंवा पहिली मुलगी झाल्यावरती ती लक्ष्मी असते. तर ही खूप छान आहे. आणि काही त्यानंतर संध्याकाळ झालेली, संध्याकाळी पुन्हा एक सेलिब्रेशन आहे, तुम्ही पाहू शकता छान असं डेकोरेशन आम्ही इथं केलेलं आहे. तर हे कशासाठीचं सेलिब्रेशन आहे, तर आज आहे मातृपितृ दिन, म्हणजेच पालकचा दिन, पालक दिन किंवा तुम्ही आई वडिलांचा दिवस देखील म्हणू शकतात. आपण जास्तीत जास्त याला Valentine day असा दिवस म्हणूनच ओळखलो जातो, पण तो न ओळखता तुम्ही पालक दिन किंवा मातृपितृ दिन हा सेलिब्रेशन जास्त केलं तर आपल्या आईवडिलांना आणि एक समाजाला देखील हेतू किंवा उद्देश आपल्याकडून भेटेल.
चांगलं गेले. आता आम्हाला पदर नाही, आता आम्ही काय करायचं?
चला.
आईची ती प्रेमळ माया, बाबांची ती वटवृक्षाची छाया, देवाने घडविली ही अजब किमया. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात, पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. आई या शब्दात दोन अक्षरे आहेत, पण या शब्दात नभा इतके सामर्थ्य आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. हृदयाच्या मखमली पेटीत ठेवण्यासाठी दोन अक्षरे ती म्हणजे आई.
पाऊल जेव्हा थकू लागते आधाराला देते हात, पाऊल जेव्हा थकू लागते आधाराला देते हात, अंधाराची छटा पसरते दिशा देणारी ठरते वात, प्रेम जिचे संकटावर हसत हसत करते मात, अशा माझ्या माऊलीची सदैव राहू दे साथ.
थांब, तिथं थांब, आजी त्यांच्या इथं बस असं. ओके. सव्वे तू ओ मासी इकडे थांब, मामाकून मामाकून मामाकून.
मातृपितृ दिनाच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर हा दिवस छान असा सेलिब्रेशन आम्ही सर्वांनी तर केला होता, पण तुम्ही देखील केला आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. नसेल केला तर नक्की या वर्षीपासून करायला सुरुवात करा. छान असं त्यांचे दोघांचे देखील पाय धुवून त्यांना औषण वगैरे करून आणि आम्ही छोटासा यावर्षी केक देखील आणला होता आणि छान असं सेलिब्रेशन केलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता त्यांचे दोघांचे सर्व नातू आणि नाती देखील त्यांना दोघांना खूप छान अशा केक वगैरे घालून त्यांचा दिवस छान असा आम्ही सेलिब्रेट केलेला आहे आणि त्यांचा दिवस देखील खूप छान असा आनंदात घालवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया. Bye bye.